Audio Jungle. Audio Jungle.
Bharat Ratna Indiranagar सत्तर फूट रोड चौक, M I D C road, सत्तर फूट रोड, बुवाजी मेडिकल शेजारी माननीय डॉक्टर शिर्शीकर यांच्या दवाखान्याच्या समोर काळ्या रंगाचा कुत्रा पिसाळलेला असून अनेकांचा चावा घेत आहे. याबद्दल येथील नागरिक अनेक वेळा याची तक्रार Satyavijay News संपादक मल्लय्या स्वामी यांच्याकडे केलेली आहे. माननीय ज्योती नवरात्र उत्सव मंडळाचे संस्थापक श्री सोमनाथ अण्णा चौगुले व गोवर्धन चव्हाण यांच्या निवासस्थानी समोर हा काळ्या रंगाचा कुत्रा अनेक लोकांचा चावा घेत आहे. हा पिसाळलेला असून याच्यापासून नागरिकांनी सावध राहावे आणि हा काळा कुत्रा या ठिकाणी नेहमी तुम्हाला दिसून येईल. पत्ता बुवाजी मेडिकल व गोवर्धन चव्हाण यांच्या निवासस्थानी समोर किंवा दूध डेअरी सोमनाथ अण्णा चौगुले यांच्या घराच्या कॉर्नरला या ठिकाणी हा काळा कलरचा कुत्रा लोकांचा चावा घेत आहे. हा पिसाळलेला असून याच्यापासून नागरिकांनी सावध राहावे अशी नम्र विनंती. जाताना आपण या ठिकाणी सावधपणे बघून पुढे जावे अशी नम्र विनंती. आपल्या जीवाला काही होऊ नये एवढ्यासाठी आपण तुम्हाला सांगत आहोत. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.